उचलणार नाही ते. कसं गडबड गडबड पाणी टाकण्याच्या नादामध्ये एकदा लावलं आणि डबल उचलणार झालं. हे पाणी टाका, पाणी टाका, पण गडबड मध्ये जनावर होते. असं व्हायला लागलं. दोन दोन गेले.
शॉर्ट सर्किटमुळे आखाड्याला अचानकपणे आग लागल्याने कडबा व दोन बैल जळून मृत्यू झाल्याची माहिती शेतकरी देत आहे. दाभड शिवारात अचानकपणे आखाड्याला आग लागल्याने आग विझवताना अर्धापूर नगरपंचायत अग्निशमक दलाचे कर्मचारी या ठिकाणी आग आटोक्यात आणण्यासाठी पाण्याचा मारा करून आग विझवीत आहेत. अचानक लागलेल्या आगीमुळे दाभड शहरात पूर्ण आखाडा जळून खाक झाला आहे. या ठिकाणी कडबा सुद्धा 2 ते 3 हजार जळालेला आहे. या ठिकाणी साहित्य व दोन बैल जळून मृत्युमुखी पडल्याची माहिती शेतकरी देत आहेत. दाभड शिवारातील आखाड्याला अचानकपणे आग लागल्यामुळे दोन बैल जळून मृत्युमुखी पडले तर अनेक जखमी झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे.
आता बावीस एका पोरीचं लग्न होतं. ती मायबाप.